काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये महायुतीला मोठा यश मिळालं आहे आणि एकदा परत राज्याचे मुख्यमंत्री जे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, तसेच जे आपले हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील आमदार आहेत Santosh Bangar यांना मंत्रिपद मिळावे यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज रेणुका मातेला साकडं घातलं आहे आणि त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. दादा, आज आपण साकडं घातलं, काय मागणी आहे, काय सांगणार आपण?
या महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक लोकप्रिय असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची परत मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी आणि या हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी जसं सन्माननीय कळमनुरीचे लोकप्रिय देवदूत आमदार माननीय संतोषदादा बांगर यांनी कळमनुरी विधानसभेचा जसा विकास केलेला आहे, त्याच विकासाच्या धर्तीवर संबंध जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आमदार संतोषदादा बांगर यांना मंत्रिपदी यांची वर्णी लागावी आणि त्यांच्या सोबतीलाच युवा सेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम हे जे काम करत आहेत त्यांचे राजकारणामध्ये हात बळकट होण्यासाठी आम्ही आज रेणुका मातेला साकडं घातलेलं आहे आणि नक्कीच रेणुका मातेचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे आणि यानंतरही आमच्यासोबत आशीर्वाद राहणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या विकासाबरोबरच हिंगोलीचा विकास व्हावा हीच आमची प्रार्थना आहे आज.
नक्कीच अनेक वर्षापासून इथला आपला निकाल समजा आपल्या ग्राम हिंगोली विधानसभेला समजा अनेक आमदार निवडून आले, मात्र आत्तापर्यंत सुद्धा इथं मंत्रिपद मिळालं नाही, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, प्रत्येक वेळेस काय प्रत्येक पंचवार्षिकला बाहेरचा पालकमंत्री येतो, मंत्रिपद आमच्या जिल्ह्याला पाहिजेत आणि सन्माननीय संतोषदादा बांगर यांचं काम पाहून सन्माननीय आमचे जे मुख्य नेते आहेत सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना संधी देतील आणि बांगर साहेबाला जर मंत्रिपद मिळालं तर कळमनुरीबरोबरच हिंगोली आणि वसमतचा हे मोठ्या प्रमाणात विकास होईल.
म्हणजे पालकमंत्री म्हणून आपण आमदार संतोष बांगरना पाहणार का काय नेमकं?
100% मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्याच्या नंतर हिंगोलीचं पालकमंत्रीपद हे त्यांनाच द्यायला पाहिजेत, कारण जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, त्यामध्ये जिल्ह्याचा विकास करण्याचं काम ते 100% करणार आहेत. आणि आपण पाहिलंय, संबंध जिल्हा पाहते कळमनुरी विधानसभेमध्ये काय विकासाची गंगा त्यांनी आणलेली आहे. आता जी आपल्या बाजूला पेनगंगा गेलेली आहे, पेनगंगेवर मोठमोठाले बॅरेज झालेले आहेत, त्या तसेच बॅरेज कयाधू नदीवर झाले पाहिजेत. त्यानंतर अनेक विकासाच्या गोष्टी या आमदार सन्माननीय आमदार बांगर साहेबाच्या माध्यमातून झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांनी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणामध्ये न पडता संबंध जिल्हा हा एकवटलेला आहे त्यांच्या पाठीमागं. आणि मी विशेष करून कळमनुरी विधानसभेमधल्या लोकांना, सर्व मायबाप जनतेना, वडीलधाऱ्या माणसांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी जातीपातीच्या राजकारणाकडं न अडकता कामाला सन्माननीय आमदार साहेबाच्या कामाला पावती दिली आहे आणि भरघोस मतांनी त्यांना मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे.
आपण शिवसेनेचे तालुका प्रमुख आहात. काही दिवसापूर्वी स्वतः मुख्यमंत्री यांनी आमदार Santosh Bangar यांना मुंबई बोलवलं होतं, काय बोलणं झालं का तुमच्याशी? काय मंत्रिपद मिळालं नाही, काय सांगाल आपण?
काय बोलणं झालंय आता सध्या आमदार साहेब सध्या तिकडेच आहेत, आल्याच्या नंतर आम्हाला कळेल. पण आमची मागणी आमच्या काळजामध्ये सन्माननीय आमदार बांगर साहेब आहेत, रामभाऊ कदम आहेत, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. कारण यांनी जे कामं केलेत, गोरगरीब जनतेचे कामं केलेत, गोरगरीब जनतेच्या म्हणजे सामान्य कुटुंबातील लोकांमध्ये हे मिसळलेले नेते आहेत. आणि यांचे जर पालकमंत्री किंवा असो किंवा मंत्रिमंडळ जर वर्णी लागली तर जिल्ह्याच्या विकासाबरोबर हिंगोली जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांचा विकास होईल, लोकांचे कामं होतील, शेतकऱ्याचे कामं आहेत, गोरगरीब कष्टकऱ्यांचे कामं आहेत, अनेक विकासाच्या योजना हे हिंगोली जिल्ह्यामध्ये येतील.
नक्कीच आपण जर बघितलं, हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकलेला आहे. त्यामध्ये आपण या तिन्हीपैकी जास्ती पसंती आपली कोणाला असणार आहे? संतोष बांगर आहेत, शिवसेनेचे नेते, त्यांना मंत्रिपद मिळावं. भाजपचे सुद्धा आमदार हे आहेत आपले तानाजी मुटकुळे, तसेच तिकडे राष्ट्रवादीचे राजू भैया वगैरे आहेत. या तिन्हीपैकी आपण मंत्रिपद म्हणून आपण मिळालं म्हणून कोणाला आपली पसंती असणार आहे?
सन्माननीय संतोषदादा बांगर यांनाच. कारण काय, आता हिंगोली विधानसभेमध्ये आमच्या महायुतीचा उमेदवार होता, शिवसेनेचा उमेदवार नसताना प्रचारादरम्यान अनेक शेकडो युवक तरुणांना शिवसेनेमध्ये प्रवेश केला, कारण ती त्यांच्यावर प्रेम करणारी जनता आहे. त्यांचं काम बघून लोक आज शिवसेनेमध्ये येतात. मी पाठीमागे आपल्या माध्यमातून सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये सेनगावमध्ये भगवं वादळ येणार आहेत. आजही हजारो लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांचं काम आहे, कामाची पावती लोकांनी दिलेली. आणि आमचं मीच नाही, सामान्य लोकांची पण ही इच्छा आहे की बाबा सन्माननीय संतोषदादा बांगर हे मंत्रिमंडळामध्ये गेले पाहिजेत, कारण ते जर मंत्रिमंडळामध्ये गेले तर सर्वसामान्यांचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही.
तर हे होते सेनगाव तालुका प्रमुख अमोल खिलारी यांनी असं सांगितलेलं आहे की जे कळमनुरीचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास गंगा आणलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना जर मंत्रिपद मिळालं तर एक नक्कीच हिंगोली जिल्ह्याचा जरी राहिलेला विकास आहे ते विकास होईल आणि नक्कीच हिंगोली जिल्ह्याचा आतापर्यंत पालकमंत्री नाही मिळाला होता, कारण बाहेर जिल्ह्यातील पालकमंत्री हिंगोली जिल्ह्यावर लादले जातात, त्यामुळे कुठेतरी हिंगोलीचा विकास न झाल्याने हे पाहायला मिळत आहे. आणि आता संतोष बांगर यांना काही दिवसापूर्वी स्वतः जे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईला बोलावलं होतं आणि त्यांची काय चर्चा झाली आणि नक्कीच मुख्यमंत्री मंत्री यांनी त्यांना काय आश्वासन दिलं हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.